ज्ञानराधा मल्टीस्टेट cooperative society chairman Suresh Kute यांनी केलेल्या घोटाळ्याबाबत सरकारने तात्काळ सुरेश कुटे यांच्या प्रॉपर्टीला सील लावून ठेवीदारांचे पैसे परत करावे असा मुद्दा अंबड बदनापूर मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे यांनी अधिवेशनात उपस्थित केला आहे.
ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचा सहा लाख ठेवीदार आहे.
प्रश्नच घ्या डायरेक्ट.
येथून दोन हजार कोटी रुपयाचा घोटाळा आहे. सांगायचं तात्पर्य मला हे की आपण जर हा विचार केला तर माझ्या बदनापूर अंबड विधानसभामध्ये त्यांच्या सगळी ता-, तालुकावाईज शाखा आहे. एका एका तालुक्यातले शंभर शंभर दीड दीडशे कोटी रुपये ठेवीदाराचे तो भाजीपाला विकणाऱ्यापासून त्या संचालक मंडळाने घोटाळा केलाय. तुम्हाला माहिती आहे, चेअरमन सुरेश कुटे, त्यांच्या मिसेस अर्चना कुटे व सर्व संचालक मंडळ यांनी ठेवी घेताना तेल दे काही हे दे, एवढं गोर गरीब शेतकरी असेल, मजूर असेल, घरकाम करणार असेल, ह्या प्रत्येकाला भांडेकाम करणाऱ्या माणसाला असेल, तिला गोड बोललं त्या शाखेवाल्यांनी. खरं म्हणजे संचालक मंडळावर गुन्हा जसा जालन्यात झाला तसा सगळ्या शाखा ज्या शाखेचे प्रमुख हे मॅनेजर त्यांच्या सगळ्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की त्या शाखे मॅनेजरना, तिथल्या शाखेच्या मॅनेजरना प्रत्येकाला गोड बोललंय. मला माहिती आहे अंबडमध्ये, आमच्या अंबडमध्ये तर बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून निदर्शने, मोर्चा, धरणे आंदोलन, रस्ता रोको, मुंडन झालंय, अर्ध नंतर आंदोलन झाले, अशा अनेक मार्गाने.
प्रश्न घ्या नारायण भाऊ, प्रश्न घ्या, प्रश्न घ्या ना,
ऐका साहेब, ही परिस्थिती सांगितली पाहिजे.
प्रश्न घ्या.
ठेवीदाराचा प्रश्न आहे तो.
अगोदर विषय झालेला आहे, प्रश्न घ्या.
तुम्हाला माहिती आहे एकशे वीस दिवस धरणे आंदोलन चाललंय अंबडच्या तहसील ऑफिस समोर. अध्यक्ष महोदय, गोर गरीब कष्टकरी मजुराचा पैसा आहे. मंत्री महोदयांनी काय सांगितलं, सरकार राज्य सरकारच्या हातातला विषय नाही, केंद्र सरकारच्या हातातला विषय मान्य आहे, पण मला सांगा तुम्ही, राज्यातल्या जनतेचा पैसा आहे, सरकार यावर केंद्र सरकारकडे काही शिफारस करून यांचे पैसे ठेवीदाराचे मिळवून देण्यासाठी काय प्रयत्न करणार? नंबर एक. नंबर दोन, मी तुम्हाला सांगतो, ज्ञानराधा मल्टीस्टेट चेअरमन सुरेश कुटे आणि त्यांची पूर्ण प्रॉपर्टी आपण सील करणार का? आणि ह्या ठेवीदाराचे पैसे चेअरमननी कोणाकोणाकडे वर्ग केले, ते कशासाठी उपयोगात आली, तो पैसा कुठं गेला, आपण याची चौकशी करणार का?
मंत्री महोदय वळसे पाटील साहेब,
दुसरा चौथा प्रश्न असा आहे की जसं सन्माननीय सदस्य प्रकाश दादांनी सांगितलं की वरिष्ठ अधिकाऱ्याकडे याचा तपास आपण देणार का? हे चार प्रश्न.